A long drive. लेखिका हीना कौसर खान. मागच्या दहा मिनिटापासून मी मम्माच्या मागं लागले होते. मम्मी, स्कूल जाने को देर हो रहा, चोट्या डाल के दे ना जल्दी. ती मात्र पलंगावर बसून शेजारच्या म्हात्रे मामींचं दुखणं ऐकत होती. मम्मी असा रडवेला स्वर लावून दारातल्या फुटभर ओट्यावर जाऊन मी उभी राहिले. तसा तो दिसला आजही. बोळीपाशी तो उभा होता. मी नजर टाळली. तितक्यात मम्मी ओट्यावर येत म्हणाली, नव्वी की घोडी हुई तब भी चोट्या डालने नहीं आता वय, जर्रा सुधी खुद का काम खुद करने को नको. हा रहन दे, डाल दे चोट्या. तिच्या उपदेशाला ब्रेक लावत मी म्हटलं. मम्मीनं मला ओट्यावर असं बसवलं होतं की तो मला स्पष्ट दिसत होता. तोही माझ्याकडेच बघत होता. प्रकाशदादाशी गप्पा झाडत इकडं तिकडं बघत. बरोबर माझ्या वेण्यांच्या वेळेलाच बोळीजवळ येतो. तोंडाचा टॉक असा आवाज करून बोळीजवळच्या घरातून प्रकाशदादाला हाक मारतो आणि मग दोघं तिथंच कुजबुजत थांबतात. गेले पंधरा दिवस हेच सुरू आहे. नेमकं याच वेळेला यायचं आणि मग चोरून बघायचं. शिट, मम्मीच्या हे लक्षात आलं तर? तिला काही कळलं तर? हा, पण कळायला होतच काय. वरदासोबत पायी शाळेला निघाले. तेव्हाही माझ्या डोक्यात आशिषच होता. आशिष माझ्या दादीच्या घरासमोर राहायचा. दादीच्या आणि त्याच्या घरामध्ये एका वेळी दोन रिक्षा मावतील इतकंच अंतर आहे. पण मी त्याला या पंधरा दिवसांच्या आधी पाहिल्याचं आठवत नाही. बाकी सगळ्या ताई भाईंच्या घरात शिरून कचकड्या, पत्ते, कॅरम असं काय काय खेळल्याचंही आठवतंय, पण आशिष का आठवत नाहीये? वर्गातही माझ्या डोक्यातून हा भुंगा काही जात नव्हता. तो आपल्याला आधी दिसला नाही की आपणच कधी नीट पाहिलं नाही. मी तर दादीकडेच असते. गच्चीवर अभ्यास करायला जाते. बल्बच्या पिवळ्या प्रकाशात बसून अभ्यास करायला, पुस्तकं वाचायला, कविता लिहायला, चांदण्या पाहायला गच्चीच आवडायची. मग हा समोरच्या घरातला आशिष कसा ध्यानात आला नाही? असो, सध्या मला फक्त त्याच्या पाहण्याविषयी प्रॉब्लेम होता. तसा प्रॉब्लेम नव्हता, पण प्रश्न नक्कीच होता. पुन्हा पुढचे आठ दिवस याच दिनक्रमात गेले. शेवटी इंदुताई जिंदाबाद असं म्हणत मी तिलाच विचारलं, इंदुताई तू असा का पाहतो ग? इंदुताई समोर मी कधीही आशिषला आशिष म्हटलं नाही. नुसतं तो म्हणलं तरी तिला कळतं.
कोण? अच्छा तो होय. मला काय माहित बुवा तो असा का पाहतो. कदाचित त्याला तू आवडत असशील. इंदुताई गालातल्या गालात हसत म्हणाली. शी, काय पण तुझं. मी तिच्यावर वैतागले. पण नंतर खूप वेळ माझ्या मनात तिचं ते वाक्य रेंगाळत राहिलं. अगं आता तू मोठी होऊ लागलीस, वेगळी दिसू लागलीस, म्हणून तुझ्याकडे पाहावंसं वाटत असेल. कोण जाणे प्रेमही करत असेल. ती पुन्हा मिश्किल हसली. हट, एखाद्याशी न बोलताच? हो, न बोलताही. पण असं कसं न बोलताच कुणी कुणाच्या प्रेमात? मी जीभ चावली. जगभरातली उत्तरं तिच्याकडं असणार असंच मला वाटत होतं. पण तिनं होतं ग असं, आणि या वयात असं काही बाई प्रश्न पडत राहतात, मिळतील उत्तरं हळूहळू, एवढंच बोलून विषय संपवला. मग मलाही वाटलं मीच सुतावरून स्वर्ग गाठतीये. माझ्याच मनात भलते सलते विचार येत आहेत. पुढं थोड्याच दिवसात मला जाणवलं की मी बरोबरच होते. काहीतरी घडत होतं. मी दिसले की तो नसतानाही ए आशिष अशा हाका मारल्या जायच्या. ताईच्या ओट्यावर गप्पा मारत थांबले की प्रकाशदाच्या गच्चीत उभा राहून तो एक टक पाहत राहायचा. गच्चीकडे पाहण्याची माझी हिंमतच नव्हती आणि तरीही तो पाहतोय हे खोल आतपर्यंत जाणवत राहायचं. कधीतरी चुकून नजरानजर झाली की त्याच्या नजरेत इतकं गहिरं काहीतरी दिसायचं की बस, एक वीज चमकून जायची शरीरातून. त्या नजरेत आकर्षण, ओढ काय काय होतं नाही सांगता येणार, पण जे होतं ते मला माझ्यावरच प्रेम करायला लावणार होतं. मी गच्चीवर अभ्यासाला गेले की समोरच्या गच्चीवरही लाईट लागायची. ए आशा, वर काय करतोय रे? आशू नक्की अभ्यासच करतोय ना? असे काहीतरी आवाज यायचे.
Sample complete. Ready to continue?